नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या stockmarketalways या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत एक तीन IPOचे माहिती आणि त्याचं करंट मार्केट प्राईस काय आहे, म्हणजे GMP काय आहे, actually grey market price, Standard Glass Lining, Capital Infra आणि क्वाड्रंट फ्युचर. तर पहिल्यांदा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल Standard Glass Lining IPOची डेट काय आहे, 6 ते 8, म्हणजे उद्या, आज 7 आहे बहुतेक, उद्या 8, शेवट उद्या आहे 8. IPO price बघा तुम्ही 33, 140, 140नंच तुम्हाला अप्लाय करावं लागेल. IPO size 410ची आहे, पाहू शकताय तुम्ही. तुम्हाला डायरेक्ट आता मी किती रुपये लागणार आहेत हे सांगतोय तुम्हाला. रिटेलमध्ये पहा तुम्ही 107 शेअर येतील तुम्हाला, 14,231 हा एक हेला आहे आणि स्मॉल HNIला 14 शेअरला 1,99,000 लागतील, हे पाहू शकताय. आता तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह पहा तुम्ही काय आहे ते. हे कॅपिटल एक्सपेंडिचरसाठी, मशीन इक्विपमेंटसाठी पैसे घेत आहेत, रिपेमेंट म्हणजे कर्ज फेडण्यासाठी पैसे घेत आहेत, पण investment इंजिनियर म्हणजे मशिनरीमध्ये करण्यासाठी घेत आहेत. पुन्हा strategy investment and acquisition in inorganic growth म्हणजे एक्सपांड करत आहेत, आणि जनरेट कॉर्पोरेट पर्पज एक्सपांड करण्यासाठी. कंपनी काय करते बघा तुम्ही, manufacturing engineering equipment of Indian pharmaceutical and chemical sector. लक्षात आलं कुठे कुठे, तुर्की solution like design, manufacturing and installation. याचे डायरेक्टर आहेत कंडुला, हे पाहू शकता तुम्ही. ह्याचे पियर्स म्हणजे प्राज इंडस्ट्री, हे पियर्स आहेत, Praj Industries, Thermax, HEL, GMM, Fowler Limited. हे सेम बिझनेसमॅन बिझनेस करतात फार्मास्युटिकल केमिकल सेक्टरमध्ये, त्याला ऑफरिंग करतात ते, डिझाईन कशी, मॅन्युफॅक्चरिंग कशी. Standard Glass Lining शब्दच. प्रॉफिट अँड लॉस बघा तुम्ही, रेव्हेन्यू चांगला वाढतच चाललेला, 241, 500, 579. बॅलन्स शीट पण वाढत चाललेलं आहे, चांगला आहे. सबस्क्रिप्शन जवळजवळ 27% सबस्क्रिप्शन झालेलं आहे. रिस्क रिवॉर्ड बघा तुम्ही, रिस्क आणि स्ट्रेंथ कशी आहे ते. सबस्क्रिप्शन भरपूर झालेलं आहे. ओके, तर ह्याचे GMP तुम्हाला दाखवतो मी. हे पहा त्याचे GMP सध्या 140 प्राईस आहे त्याचं, तुम्हाला सांगितलं 95 GMP चालू आहे, 68% हा वाढलेला शेअर आहे आजच्या डेटला. आता आपण हे पाहूया क्वाड्रंट, दुसरा पाहूया Quadrant Future Tek. उद्या ओपनिंग होणार आहे 9 तारखेला, याचं क्लोज आहे, 290वर घ्यावं लागेल तुम्हाला. लिस्टिंग डेट 14 जानेवारी आहे, पाहू शकताय तुम्ही. पैसे किती लागतात तुम्हाला सांगतो, एक लॉट 50 50 शेअरचा आहे, 13,750 लागतील आणि रिटेलमध्ये मॅक्झिमम तुम्हाला 13 शेअर घेता येतील 1,78,000चे, बरोबर.
ऑब्जेक्टिव्ह बघा, funding long term capital same असतात ऑब्जेक्टिव्ह. एकतर ग्रोथ वाढवण्यासाठी असतात किंवा कर्ज फेडण्या. काय करते हे महत्त्वाचं आहे. हे कंपनी बघा, develop new generation train control and signalling system of Indian Railways Kavach project, ensuring passenger safety and reliability. With a cutting edge facility in Mohali, Punjab, its manufacture ISO compliant specialized cable. Innovation in house design, the company excels advance cable technology ही आहे, पाहू शकताय तुम्ही. याचं मॅनेजिंग डायरेक्टर आहेत ओहरा, काय आवश्यकता नाही आहे आपल्याला. रेव्हेन्यू चांगला आहे याचा, 192, 191. बॅलन्स शीट पण ॲप्रॉक्सिमेटली चांगलंच आहे याचं पण, काय प्रॉब्लेम नाही आहे, मायनसमध्ये नाही आहे, काही नाही आहे, पाहू शकताय तुम्ही. ओके, स्ट्रेंथ भरपूर आहे याची, कारण गव्हर्नमेंट रेल्वे स्टेशनच्या सेफ्टी सिस्टीमला कवच म्हणून हे पुरवतं. ओके, ह्याचा GMP आपण पाहूया किती आहे ते. हे पहा, ह्याचा GMP सगळ्यात जास्त आहे, 290चा शेअर आहे, सध्या डबल होतोय तो, 210ला आहे, 72% वाढलेला आहे आजच्या डेटला GMP. तिसरा बघूया आपण कॅपिटल इन्फ्राट्रस्ट. हे बघा, 7लाच ओपन होतं आहे, 9ला हा क्लोज होतो आहे, 100 रुपयाचे रेंज आहे याचं. ओके, तर हे पाहूया तुम्ही कशासाठी आहे. पैसे 150, 14,850 लागतील एका लॉटला आणि 13 लॉटला 193 रिटेलमध्ये. ओके, ऑब्जेक्टिव्ह बघा काय आहे ते, एकच असते. एक तर तुम्हाला काय म्हणलं, कर्ज बॉरोविंग दिसतं ना, रिपेमेंट करण्यासाठी. हे रेव्हेन्यू थोडा कमी जास्त आहे, पण बॅलन्स शीट याची चांगली आहे, ह्याची पण वाढलेली आहे. रेव्हेन्यू ह्या वेळेला कमी आलेला आहे, दिसतोय तुम्हाला 13ला. पॅट पाहूया आपण, कमी आलेला आहे व्हॅल्यू, सॉरी हे प्रॉफिट पाहू शकताय तुम्ही. स्ट्रेंथ चांगली आहे याची पण, लक्षात घ्या तुम्ही. ह्याचा आपण GMP पाहूया. कॅपिटल मंत्रा GMP सध्या काही नाही आहे दिलेले, नाही आलेले. आणि कॅपिटल मंत्रा GMP actually मला वाटतं ह्याचा लॉस झाल्यामुळे सध्या थोडंसं कमी अप्लाय करतील, त्याच्यामुळे असेल कदाचित हा विषय. ओके, तर thank you सर्वांचं, प्लीज लाईक करा.